गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. आपण बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ करतोय, साधारणतः एक महिना झाला असेल. काय झालं, थोडंसं कामानं वेळच मिळत नव्हता. रविवारची काम असायची भरपूर आणि एक दोन वेळा व्हिडिओ बनवले पण अपलोड करायचे लक्षात नाहीत. एक दोन दिवसानंतर लक्षात आलं की व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचे होते, पण त्याच्यामुळे व्हिडिओ काय अपलोड केले नाहीत. तर आपण पाठीमागं तुम्ही पाहू शकता, आत्ता आपण आलो आहे भुईमुगाच्या रानात. साधारणतः भुईमुगला 2 महिने होऊन गेले असतील आता. तर आपल्याला काय करायचं होतं, थोडासा पिवळा पण पडला होता आणि आता शेंगा भरण्याची अवस्था आहे. तर म्हटलं त्याला एक स्प्रे घ्यावा. तर त्याला काय स्प्रे घेतो ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आपलं फेवरेट प्रॉडक्ट VSIचं वसंत ऊर्जा. कधीही वापरा, कुठेही वापरा, कशातही वापरा, एक नंबर रिझल्ट. त्याच्यामुळं वसंत ऊर्जा घेतलं आहे आपण. आणि दुसरं आपल्याकडं आहे 05234 मोनो पोटॅशियम फॉस्फेट. तर ह्या दोघांचा आपण स्प्रे घेतो आहे आता, कारण याला नत्राची आता काही आवश्यकता नाही आहे, कारण ते नत्र हवेतून घेतो ऑलरेडी. त्याच्यामुळे 05234चा स्प्रे आपण अशासाठी घेतला की आपल्याला पोटॅशची आता गरज आहे, शेंगा भरायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे शेंगा पोकळ राहू नये, दाणा व्यवस्थित शेंगदाणा भरावा, त्यासाठी आपण 05234चा स्प्रे घेतो आहे. आणि ते जर तुम्ही तिकडं खाली पाहिलं, तुम्हाला झूम करून दाखवतो, तर तो आहे आपला तिकडं घास, सॉरी घास का लक्षात येतोय सारखा, <laughs> आपल्याकडे काही जनावरं नाहीत काय नाही तरी घास लक्षात येतोय. तर तो आहे ताग मित्रांनो, तो आपण ताग केला होता. तर तागाचं गणित आपलं ह्या वर्षी असं थोडंसं फसलं. एकतर कसं आहे, टेम्परेचर भरपूर आहे, 40+ टेम्परेचर आहे कंटिन्यू, त्याच्यामुळं तागाची वाढ जशी आपल्याला पाहिजे होती तशी काय झालेली नाही आहे. आता मी तुम्हाला तिकडचा ताग दाखवतोच गेल्यानंतर, त्याला फुलं आलेत आता. आणि इकडचं काय झालं, आपण थोडंसं दुर्लक्ष अशामुळं केलं की म्हणलं याला काय खाद्य वगैरे लागत नाही, पण याला जर आपण नॅनो युरियाचा स्प्रे लवकर घेतला असता तर ग्रोथ थोडीशी चांगली झाली असती मित्रांनो. ठीक आहे, उशिरा सुचलेलं शहाणपण. आपण पुढच्या वेळेस कधी जे करू आता ताग, त्यावेळेस निश्चित व्यवस्थित प्रकारे त्याची वाढ करू आपण. आणि तिकडं जो तो पाहताय तुम्ही आपला ऊस आहे, हा बघा, सगळ्यात जो उंच ऊस आहे तो आपलाच आहे, ते आपली आडसाली लागण आहे. तर चला मित्रांनो, ऊन जास्त झालं आहे, उन्हाच्या आधी एक स्प्रे घेऊन टाकू आणि मग आपल्याला आपल्या दुसरीकडं पण रानात जायचं, तिकडून चक्कर मारून यायचं. आज काय दिवसाची लाईट नाही मित्रांनो, दिवसपाळी बदललेली आहे आता, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार दिवसपाळी. चला स्प्रे घेऊन टाकू आपण. आता आपण पाणी घेऊन आलो, थोडं एक दोन साऱ्याला कमी पडले, तर बघू एका बादलीचं बनवू, राहिलं तर खाली तागावरती मारून घेऊ मित्रांनो. मित्रांनो आपलं ताग थोडं भुईमुगातलं औषध राहिलं होतं म्हणून आपण याच्यावरती स्प्रे घेतला मित्रांनो. तर मस्त हिरव्यागार आहे आणि उंची जर म्हणाला तर एक ॲव्हरेजली तर एक फोन आला होता मित्रांनो. तर तुम्ही काळोखी वगैरे पाहू शकता कशी काय मस्त एकदम. इकडं थोडीशी काळी माती आहे आणि इकडं पाणी थोडं जमा होतं, त्याच्यामुळे इकडं ताग चांगला वाढला आहे. 2-2.5 फुटापर्यंत वाढ झालेली आहे. आता आपण सरीवरती उभं आहे त्याच्यामुळे त्याची हाईटचा अंदाज येत नाही तुम्हाला. आणि वरती काय होतं आहे, थोडंसं उताराचं रान आहे, वरती पाणी असं तेटलंच जात नाही, त्याच्यामुळे इकडं वरच्या बाजूला तागाची उंची थोडी कमी आहे. ठीक आहे, आपला जो हे होता एम होता की खत आपल्या रानाला झालं पाहिजे, बेवड थोडासा बदली होईल, जमिनीची सुपीकता वाढेल, त्या हिशोबाने आपण हे केलं आहे. ह्याला थोडीशी फुलं आली की आपण मग गाडून टाकू. आपण तुम्हाला त्या रानातला दाखवतो आता ताग. तो फुलकळीत आलेला आहे, चांगला फुलात आलेला आहे, तर त्याला आता गाडायचं नियोजन करायचं आहे. बघू तिथं गेलो तुम्हाला दाखवतोय मी. तर मित्रांनो, हा आपला गाण्यातला ताग एक साधारणतः कमरेला हा ताग लागतोय काय, आणि साधारणतः एक 10-20% फुलकळी आलेली आहे. तर आता ह्याला गाडण्याची वेळ आलेली आहे. जास्त फुलं येण्याची काय वाट पाहायला नको. थोडंसं आपलं नियोजन इकडं चुकलं काय, याला जर आपण एखादा आपल्या सिनियर लोकांनी सांगितलं होतं याला एक स्प्रे घ्यायला पाहिजे होता म्हणून, याला जर नॅनो युरियाचा एक स्प्रे घेतला असता तर मित्रांनो ह्याची उंची अजून चांगल्या पद्धतीने वाढली असती, साधारणतः छातीच्या आसपास लागला असता. तर ठीक आहे, एवढं जरी झालं तरी आपल्याला भरपूर होतं आहे, आपला जो उद्देश आहे तो साध्य होतो आहे. मित्रांनो, ही आपली नवीन गाडी यामाहा RX 100 आपण आता यात्रेला घेतली. यात्रेचा व्हिडिओ काय करायला आपल्याला जमला नाही धावपळीमुळं, तर यात्रे दिवशी आपण गाडी आणली. आपल्याला जायचं फलटणला गाडीलाच घेऊन, थोडेसे किरकोळ कामं राहिलेली आहेत तर ते करायचे आहेत आज. तर अशा पद्धतीनं पाहू शकता, जर याला एखादं पाणी द्यायचं म्हटलं अजून तर आता भिजवावं लागेल, पण आता फुलकळीत आलेला आहे तर मला वाटत नाही आता काय याला भिजवायची गरज आहे म्हणून. भिजावलं तरी चालेल, पण काय आवश्यकता नाही आहे, ही योग्य वेळ आहे आता हिला गाडायची. तर बघू आपण ट्रॅक्टरवाले आपल्याला फोन करू आता, आपले जे ट्रॅक्टरवाले आहेत त्यांना फोन करून नियोजन बघू कसं आहे आता भिजवा <clears throat> हे गाडायचं ताग, कारण याला पलटीच मारावी लागेल. साधारणतः 5% फुलं आली की ताग गाडतात. तर चांगला वाढला आहे, कमरेच्या आसपास झाला आहे. काय ना काय याचा बेनिफिट आपल्याला 100% येणाऱ्या आडसाली लागणीत होऊन जाईल मित्रांनो.
तर मित्रांनो, चांगला वाढला आहे बघा. इकडं खालच्या साईडला थोडंसं पाणी जमा होतं ना, त्याच्यामुळं कमरेच्या वरती गेला आहे. आपण आता ट्रॅक्टरवाल्याशी बोललो आपल्या, तर त्यांना सांगितलं आपल्याला गाडून टाकायचं आहे ताग. तर तो पहा त्यांचा आहे. ॲक्च्युली हा काय झालं, ह्याला फुलं बघा किती आले, जवळपास 100% फुलं आल्यात. आहे का तुम्हाला सगळं पिवळं पिवळं दिसत असेल, 100% पिवळं म्हणजे फुलं आलेली आहेत. तर ह्या क्षेत्रातल्या जाणकारांचं असं म्हणणं आहे की 5% फुलं आली की ह्याला गाडून टाकायचं. तर आपल्या ह्याला तुम्ही बघू शकता आता फुलं आलेत बऱ्यापैकी. तर मग आता ह्याला बघू, त्यांना सांगितलं आपण मेहनत करून टाका, गाडून टाका म्हणून. आता जसं त्यांना वेळ मिळेल तसं गाडून टाकतील. मागच्या आठवड्यात मित्रांनो पाऊस. मित्रांनो, इकडचा आपला ताग बघा मोठी या रानातला, म्हणजे ज्या रानात आपले कांदे होते, कांदे काढून आपण इथं ताग पेरला होता. आणि याला आपण एक नॅनो युरियाची फवारणी घेतली होती. तर याची वाढ चांगली आहे. आता याला उद्या एक पाणी देऊ. एक पाणी जर बसलं का नाही मित्रांनो, तर अतिशय मस्त वाढ होईल. काळोखी वगैरे पण चांगली आहे. वाढ पण आता साधारणतः एक 1.5 फुटापर्यंत वाढ झालेली आहे मित्रांनो. आत्ता जे आपण फुलं आलेली पाहिली त्याच्यापेक्षा निश्चित उंच जाईल. आणि हा सरीला आहे, तो पण सरीलाच आहे, पण इकडे एका स्प्रेमुळं चांगला बेनिफिट होईल असं एकंदरीत वाटतं आहे आपल्याला. वाढ चांगली आहे. चला आपण थोडं विहिरीकडे जाऊन येऊ आता. झालं मित्रांनो, आजचा दिवस संपला. सकाळी तुम्ही पाहिले असेल आपण तागाकडे सगळीकडे चक्कर मारून आलो. आपल्याला यायला साधारणतः रानातनं 12 वाजले, 11:30-12 वाजले. तिथून पुढं आपण आपली गाडी घेऊन फलटणला गेलो होतो. फलटणवरनं गाडी सोडली गॅरेजला आणि एसटीनं आलो आपण. अर्धा तास घरी बसलो, इकडं आलो, हे झाड तोडलं, 6 वाजले. आता मित्रांनो आपल्याला जायचं बाजारला. <clears throat> आज खंडाळचा बाजार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तोच थांबू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.